राजकोट किल्ला उभारणी, हॅलिपॅडची कामे, रस्ते, रेल्वे स्टेशन सुशोभीकरण व अन्य कामांसाठी कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड हे आपल्या मर्जीतल्या ठेकेदारांना कामं देतात. आम्ही मागवलेल्या माहितीच्या अधिकारातील माहितीमध्ये चुकीचा खुलासा देण्यात आलेला आहे. मोदी दौऱ्यात केलेल्या कामांमध्ये सगळा सावळा गोंधळ असून त्यांची कारभाराची कसून चौकशी व्हावी अशी मागणी सचिवांकडे करण्यात येईल. अन्यथा फेब्रुवारीत आंदोलन छेडण्यात येणार आहे. सर्वगोड यांनी लक्षात ठेवावं, हा जिल्हा चिकित्सकांचा असून अडीच वर्षात चौकशा काय असतात हे दाखवून देऊ, असा इशारा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी दिला.
सर, आज आपण कार्यकारी अभियंता सर्वगोड यांच्या कार्यालयात भेट दिली होती, त्यांच्यावर आरोप देखील केले आहेत. काय नेमका विषय?
खऱ्या अर्थाने गेले अनेक वर्ष अनेक आल्यापासून बरीचशी म्हणजे आज भराडी देवीकडची रस्त्याची बावीस कोटीची काम आहे. त्यानंतर सुमारे रेल्वे नूतनीकरणासाठी सुमारे जवळजवळ वीस पंचवीस कोटीची कामं, ह्या कामाबरोबर आज नौदल सेनेच्या कार्यक्रमानिमित्ताने केलेली कामे, ही सर्व कामे घाई गडबडीत विदाऊट टेंडर आणि स्वतःच्या लाडक्या ठेकेदारांना द्यायचं त्यांचं काम चाललेलं आहे. आणि ती कामं बोगस करायची. कामं बोगस केल्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई करायची नाही. आम्ही मागचे गेल्या वर्षापासून सांगतोय की डीएलपी मध्ये जे कामं आहे त्या कामांकडून तुम्ही दुरुस्ती करून घ्या आणि कामं चांगली करून द्या, पण त्याच्याकडे दुर्लक्ष त्यांचं आहे. कार्यालयात अधिकारी कधी सापडत नाही, सातत्याने मंत्रालयात कोणातरी पीएकडे बसलेले असतात, बाकी कुठे मिळत नाही. कार्यालयात कोणत्याही अधिकाऱ्यांनी तिथे थांबलं पाहिजे. पण आता यांचा आम्ही हालचाल रजिस्टर मागू, त्यांच्या ठिकाणी जाऊन सातत्याने भेट देऊन त्यांच्या रजिस्टर नोंद करू. कारण कोणत्याही अधिकाऱ्यांनी एका ठिकाणी सत्तर टक्के सत्तर कर्मचारी नाही म्हणून सांगतात आणि आठवड्यातले तीन दिवस मंत्रालयात जाऊन बसतात. मग त्या मंत्रालयातून तुम्ही आणा ना, जसं निधीची कामं आणताय स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या भल्यासाठी हे आणताय. त्यामुळे या आमच्या शाखा अभियंता म्हणून जे बेरोजगार जे आहेत आपले तुमची शाखा अभियंता, त्यांनी माहिती घेतली असता नौदलाची कामं जी झालेली आहेत, ते हॅलिपॅड असून दे की समुद्राच्या बाजूचं समुद्रीकरण असून दे, हे काम पंचवीस टक्के दराचं शंभर टक्के दराने केलेलं आहे. मग हॅलिपॅड असून दे, हॅलिपॅड दोन फुटाचा भराव दाखवला आहे, पण प्रत्यक्ष आमच्या माणसाने बघितल्यानंतर एकशे पन्नास एम एमचा भराव दिसतोय हॉटमिक्सचा. अशा पद्धतीचे जर होत असतील. आताही वरोड्याचं ज्या सेंट उर्सुलाकडे जाताना ब्रिजवर पाणी थांबतं आणि वाहतूक थांबते, त्या वाहतुकीच्या ठिकाणी जो भराव घातलाय तो भराव नदीतले गोटे, नदीतली माती आणून त्या ठिकाणचा दोन फुटाचा आता सध्या भराव टाकलेला आहे. पण हे नदीतले गोटे टाकण्याचं एस्टिमेटला नाही आहे. एस्टिमेटला त्यांनी माती आणून टाकायची आहे. त्या माती आणण्यासाठी त्याला वाहतुकीचे दर दिलेले आहेत. ते ह्या नदीतले काढून आधी एक किलोमीटरच्या वाहतुकीवर ते गोटे, उद्या ते गोटे वाहून जाणार आणि गोटे एकत्र सेट होणार नाहीत आणि परत ते रस्त्याचं काम परत आहे त्या परिस्थितीत होणार. म्हणजे हे काम आणि यांचे परत ठरलेले लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत. ह्याच जे आता कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्याच कॉन्ट्रॅक्टरनी वैभववाडी भुईबावडी रस्ता केला, गेल्या पावसात वाहून गेला. एका पावसात केलेला रस्ता दुसऱ्या पावसात वाहून जातो. पण त्यामुळे हे सर्व कॉन्ट्रॅक्टर लाडके मिलेजुले सर्व काय असल्यामुळे आजकाल त्या कॉन्ट्रॅक्टरना, मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना जपायचं आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरना दाबायचं हा प्रयत्न त्यांच्याकडून चालू झालेला आहे. उत्तरं देताना पण चुकीची उत्तरं द्यायची. आज मी केलेला आरटीआयची माहिती, जर तुम्ही चार तारखेच्या मोदींच्या कार्यक्रमात एस्टिमेट एमबी रेकॉर्ड केला, काही लोकांची बिलं दिला, तर त्याची तुम्ही आम्ही मागवलेली मेजरमेंट शीट द्यायला हवी. तर मेजरमेंट शीट ते अद्याप देत नाही. काही मेजरमेंट शीट कामं संपली तरी त्यांच्याकडे मेजरमेंट शीट नाही आहे, किंवा काही मेजरमेंट शीट त्यांच्याकडून बिलं दिली पण हरवली गेली आहेत असे ऐकिवात आलेलं आहे. त्यामुळे हे कार्यकारी अभियंता जर अशा पद्धतीने काम करत असतील तर आम्ही प्रत्येक कामावर माहितीचा अधिकार टाकणं हा आमचा आमचा अधिकार आहे. त्या अधिकारात तुमच्याकडून माहिती घेणं आमचं काम आहे आणि ती माहिती देणं तुमचं काम आहे वेळेत. त्यासाठी कर्मचारी बसलेले आहेत. माहिती अधिकार प्रत्येक कार्यालयात ठेवलेला आहे. आणि जर तसं वाटत असेल तर जिल्ह्यात यापुढे या सर्व झालेल्या कामांची चौकशी करण्याकरता क्वालिटी कंट्रोल नाही, वेगळ्या एजन्सीकडून कंट्रोल करण्याकरता आम्ही अधीक्षक अभियंत्यांना इथे बोलवून आंदोलन करणार आहोत. फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात आंदोलन करणार.